बिरदेव ढोणेची कथा आमिर खानच्या चित्रपटात. आमिर खानसारखाच मेंढपाळाचा बिरदेव बनला I P S अधिकारी. सरफरोश चित्रपटात नेमकं काय आहे? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं ट्रेंड मराठी या लोकप्रिय चॅनलमध्ये. जीवनात काही प्रसंग चित्रपटासारखेच घडत असतात, तर काही वेळा ते प्रसंग माणसाच्या आयुष्यात घडतात सुद्धा. ते चित्रपटात पडद्यावरती झळकताना पाहायला मिळतात आणि या चित्रपटाचं कुठं ना कुठं तरी कनेक्शन बिरदेवच्या या यशासोबत जोडलं जात आहे. माध्यमांमध्ये या सगळ्या गोष्टींना चर्चा आहे की बिरदेव जसा I P S अधिकारी बनला तशीच एक कथा आमिर खानच्या एका चित्रपटात सुद्धा आहे. आमिर खानचा सरफरोश नावाचा चित्रपट एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये प्रदर्शित झालेला. आमिर खानचा सरफरोश हा चित्रपट तुम्हाला आठवत असेल तर या चित्रपटामध्ये प्रेक्षकांनी खूप वाहवा केल्याचं पाहायला मिळत आहे. या सरफरोश चित्रपटातील आमिर खान एका प्रसंगामध्ये कोल्हापूरच्या U P S C crack केलेल्या बिरदेव डोणेची कथा असल्यासारखं कुठंतरी प्रचलित व्हायला लागते. नेमकी कथा काय आहे या सरफरोश चित्रपटाची? तर ज्या बिरदेव ढोणेची पोलिसांनी साधी तक्रारही घेतली नाही तो बिरदेव ढोणे आज I P S अधिकारी बनलाय आणि संपूर्ण महाराष्ट्रभरातून बिरदेवचं वाहवा केलं जात आहे. सरफरोश चित्रपटामध्ये सुद्धा आपल्यावर अन्यायाची तक्रार देण्यासाठी आमिर खान पोलीस स्टेशनला जातो, पण पोलीस त्याला कसलीच दाद देत नाहीत. व्यवस्थेबद्दलचा हा संताप त्याच्या मनाला चटका देत आणि पुढे आमिर खान I P S अधिकारी बनतो. हीच कथा कुठं ना कुठं तरी बिरदेवच्या कथेसोबत सुद्धा जोडली जाते. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील बिरदेव डोने त्याच्या यशातही कित्येक संघर्षमय गोष्टी आल्याचं पाहायला मिळतंय. युपीएससी परीक्षेतून I P S झाल्यानंतर बिरदेवनं आयुष्याचा खडतर प्रवास सांगितलाय. त्यातील एक घटना ती म्हणजे आमिर खानच्या सरफरोश सिनेमातील दृश्याप्रमाणे म्हणता येऊ शकते. युपीएससी ची मुलाखत दिल्यानंतर ज्ञानप्रबोधिनी येथे अभ्यास केंद्रावरून जात असताना रात्री अकरा वाजता राधिका भेळ येथून फोन चोरीला गेला. बिरदेवचा हा फोन चोरीला गेला आणि ही गोष्ट अद्यापही त्यानं सांगितली नव्हती, मात्र आता माध्यमांसोबत त्यानं मुलाखतीत या सगळ्या गोष्टी सांगितल्यात. घरी सांगितलंय मी माझा फोन बंद पडलाय, पण माझा फोन खरं तर हरवला होता, माझा फोन चोरीला गेला होता, त्यामुळं आजही माझ्या बीडच्या मित्राचा फोन मी वापरत आहे असं बिरदेव सांगतो. मात्र फोन चोरीला गेल्याच्या नंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तेव्हा त्यांनी आम्हाला कसलाच भाव दिला नाही, माझी तक्रारही घेतली नाही असंही बिरदेव एका मुलाखतीत सांगतो आहे. बिरदेव सिद्धप्पा डोनेनं युपीएससी परीक्षेत देशात पाचशे एकावन्नवा क्रमांक मिळवलाय. विशेष म्हणजे निकाल लागल्यानंतर तो बेळगावमधील अथणीत मेंढ्या घेऊन गेलेला होता आणि त्यावेळेला त्याचा निकाल लागल्याचं पाहायला मिळतंय. ही कथा कुठं ना कुठंतरी आमिर खानच्या सरफरोश चित्रपटाशी जोडली जाते आहे आणि सर्वसामान्य घरातून एका मेंढपाळाचं पोरगं ज्यावेळेला I P S होतं, एवढं यश संपादन मिळवतं आणि युपीएससी सारखी अवघड परीक्षा क्रॅक करतं, त्यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रालाच नाही तर देशालाही त्याचा गर्व वाटतो, यात तीळ मात्र शंका नाही.